जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चौदा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की रिकामी जागा हा देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नागार्जुन सागर श्रीशैलम. नागार्जुन सागर श्रीशैलम हा जो आहे हा देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. हा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. तीन हजार दोनशे शहाण्णव चौरस किमीपर्यंत हा पसरलेला आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर या नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प तसेच श्री व्यंकटेश राष्ट्रीय उद्यान यांना जोडणारा जो कॉरिडॉर आहे या कॉरिडॉरमधून भारतमाला प्रकल्पासाठी जागा देण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे पर्यावरणवादी या या विषयी काय करत आहेत, विरोध करत आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. घटना समितीतील मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटना समितीतील मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सध्या एकोणीसशे बत्तीसमध्ये तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे बावीसमध्ये जे लंडन विद्यापीठ आहे या लंडन विद्यापीठामध्ये the problem of rupee या प्रबंधासाठी डी एस सी ही जी पदवी आहे ही दिली होती. तर तिला सध्या आता शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे लंडन या ठिकाणी शाश्वत सर्वसमावेशक विकास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सविस्तर माहिती घेऊया. डॉक्टर आंबेडकर यांचा जन्मदिवस चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, जन्मठिकाण आहे महू, मध्य प्रदेश या ठिकाणी आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी. त्यांना एकोणीसशे पंधरामध्ये कोलंबिया हा जे विद्यापीठ आहे या विद्यापीठामध्ये त्यांनी पी एच डीसाठी the national dividend of India historical and analytical study या प्रबंधाबद्दल त्यांना एकोणीसशे सतरामध्ये डॉक्टरेट म्हणजेच पी एच डी ही जी पदवी आहे ही मिळाली होती. एकोणीसशे बावीसमध्ये त्यांनी लंडन विद्यापीठामध्ये सादर केलेल्या एकोणीसशे बावीसमध्ये आंबेडकरांनी लंडन विद्यापीठामध्ये सादर केलेल्या the problem of rupee या प्रबंधाला मान्यता मिळवून त्यांना डी एस सी ही अर्थशास्त्रातील पदवी मिळाली होती. पी एच डी कोलंबिया विद्यापीठाने दिली एकोणीसशे सतरामध्ये आणि डी एस सी पदवी लंडन विद्यापीठाने त्यांना दिली एकोणीसशे बावीसमध्ये. त्यालाच आता बा शंभर वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे लंडन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय परिषद जी आहे ती आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर मानगाव परिषद कधी झाली होती? तर वीस एकवीस मार्च वीस एकवीस मार्च एकोणीसशे वीसमध्ये ही मानगाव परिषद झाली होती. तिचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. नंतर महाडचा चौदा तळे सत्याग्रह कधी झालेला आहे? तर मा वीस एकोणीस वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये हा महाडचा चौदा तळे सत्याग्रह जो आहे तो झालेला आहे. नंतर बघूया मनुस्मृतीचे दहन. मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे दहन कधी करण्यात आले होते? तर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे हे जे ब्राह्मण सहकारी होते आंबेडकरांचे, त्यांच्या हस्तेच या मनुस्मृती ग्रंथाचे दहन हे करण्यात आलेले होते. त्यानंतर काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह कधी झाला? तर हा काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दोन मार्च एकोणीसशे तीसमध्ये नाशिक या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर वृत्तपत्रे आहेत काही आंबेडकरांची, ती बघून घेऊया. त्यामध्ये मूकनायक आहे, बहिष्कृत मेळा, बहिष्कृत भारत, जनता समता आणि प्रबुद्ध भारत ही जी आहेत ही त्यांची महत्त्वाची वृत्तपत्रे आहेत. त्यानंतर त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा ही स्थापन कधी केली होती? तर वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा ही स्थापन केली होती. त्याचे ब्रीदवाक्य काय होते? तर शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असे या हितकारिणी सभेचे ब्रीदवाक्य होते. त्यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी स्वतंत्र मजूर पक्ष जो आहे तो स्थापन केला होता. कधी? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीसमध्ये. त्यांनी अठरा जुलै एकोणीसशे बेचाळीसमध्ये ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली होती आणि हिचे अध्यक्ष कोण होते? तर एन शिवराजन हे या ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष होते. त्यानंतर जुलै एकोणीसशे बेचाळीसमध्ये ते मजूर मंत्री होते. प्रसिद्ध असा पुणे करार कधी झाला? तर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार, ज्यालाच आपण येरवडा करार असं सुद्धा म्हणतो, हा झाला होता. त्यानुसार अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी एकशे अठ्ठेचाळीस राखीव जागा ह्या देण्यात आल्या होत्या. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ते घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष बनले होते. महत्त्वाची मसुदा समिती आणि तिचे अध्यक्ष ते एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बनले होते. त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी नाशिक या ठिकाणी त्यां नाशिक येवला या ठिकाणी त्यांनी मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली होती.
यानंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये नागपूर या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. कधी? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये नागपूर या ठिकाणी. त्यानंतर चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा जो पुरस्कार आहे हा मिळाला आहे. कधी? चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदला. त्यांचे काही महत्त्वाचे साहित्य आहेत ते आपण या ठिकाणी घेतली आहेत. त्यामध्ये Thoughts on Pakistan, the Untouchables, the Buddha and his Dhamma, Caste in India आणि हू वेअर the Shudras ही जी आहेत ही काही त्यांची महत्त्वाची ग्रंथ आहेत. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक दोन बघूया. अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय रिकामी जागा हे ठरणार आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोपी थोटाकुरा. गोपी थोटाकुरा हे अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय ठरणार आहेत. अंतराळ पर्यटक म्हणून ते पहिले भारतीय ठरणार आहेत. बरं, या अगोदर राकेश शर्मा हे भारतातील पहिले अंतराळवीर आहेत. भारतातील पहिले अंतराळवीर कोण आहेत? तर राकेश शर्मा आहेत आणि हे अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय ठरणार आहेत. ॲमेझॉन ही जी कंपनी आहे, ॲमेझॉनचे संस्थापक आहेत जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन या कंपनीतर्फे हे अंतराळाची सफर करणार आहेत. आणि विंग कमांडर राकेश शर्मा हे जे आहेत हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय आहेत. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. ऑपरेशन मेघदूत हे कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सियाचीन युद्धभूमीशी संबंधित आहे. बघा, सियाचीन ही जगातील सर्वात उंच ठिकाणी असणारी युद्धभूमी आहे. तर भारतीय सैन्याने तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सियाचीन जो आहे हा पूर्णपणे ताब्यात घेतला होता. हा ताब्यात घेण्यासाठी पाकिस्तान जो आहे तो प्रयत्न करत होता, परंतु भारतीय सैन्याने ते तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सियाचीन हे पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतले. याला सध्या चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे हे सध्या चर्चेमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. जालियनवाला बाग हत्याकांडाला एकशे पाच वर्ष पूर्ण झाली आहेत, तर हा हत्याकांड कधी झाला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी हा जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे तो झालेला होता. त्याला सध्या एकशे पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. बघा, जालियनवाला बागेमध्ये डॉक्टर सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू हे जे आहेत हे ने या नेत्याच्या अटकेच्या निषेधार्थ सभा भरली होती आणि या सभेच्या ठिकाणी या जमावावर ब्रिगेडियर जनरल डायर हा जो होता याने सोळाशे गोळीबाराच्या फैरी झाडल्या होत्या. म्हणजे असा प्रश्न येऊ शकतो की जमावावर जमावावर गोळीबार करणारा अधिकार कोण अधिकारी कोण होता? तर ब्रिगेडियर जनरल डायर. आणि त्यावेळी पंजाबचा गव्हर्नर कोण होता? तर मायकेल ओडवायर. पंजाबमधील अमृतसर या ठिकाणीच हा जालियनवाला बाग आहे, त्या ठिकाणी ही घटना घडली होती. तर त्यावेळी पंजाबचे गव्हर्नर कोण होते? तर मायकेल ओडवायर आणि गोळीबार करणारा अधिकारी आहे ब्रिगेडियर जनरल डायर. या घटनेचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर या घटनेचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी सर पदवी आणि गांधीजींनी कैसरे हिंद पदवी ही जी आहे या पदवीचा त्याग केला होता. लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. सेनकाकू द्वीप हे कोणत्या महासागरात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रशांत महासागर. प्रशांत महासागर या सागरामध्ये हे सेनकाकू द्वीप हे जे आहे हे आहे. सध्या कशामुळे चर्चेत आहे? तर या द्वीपावर जपान, चीन आणि व्हिएतनाम हे आपला दावा सांगतात, परंतु सध्या जपानकडून अमेरिका ही जी आहे ही जपानला मदत करत आहे या सेनकाकू द्वीपसाठी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रश्न असा आहे की भारतातील कोणत्या राज्यात जगातील सर्वात मोठा पुनर्निर्मित ऊर्जा प्रकल्प हा बनवला जात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.